नमस्कार, वैशाली व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? झाला सर्वांचा चहा नाश्ता आणि गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? बघा, आपली सकाळची गावाला आलेली आहे. गावाची कशी सगळी सकाळची कामं चालू होतात. आता की नाही बकऱ्या बांधल्या तिकडे वरती नेऊन त्यांना खायला, आणि आता आपल्याला लावायचे आहेत झाडं. आणि आपल्याला हे आहे सगळं, ते तुम्हाला मी दाखवते. आपल्याला सगळं आपल्याला काढायचं आहे हे गवत आणि इथं आपल्याला लावायचे आहे झाडे. आणि बघा, हे बघा तुळशीची रोपं बघा. अरे बापरे, किती छान आहे की नाही. इथे एक तुळस आहे, इथे एक तुळस आहे आणि तिकडे एक तुळस आहे. आणि हे खूप असं सारं नवीन प्रकारचं गवत आलेलं आहे. आणि चिक्कूला चिक्कू पण आलेले आहेत बघा. आता म्हणजे आता यायला चालू झाले चिक्कू. आणि एक हे आहे पेरूचं झाड. तर पेरूला पण आमचे असे छोटेसे दोन पेरू लागलेले आहेत बघा. हा एक पेरू, आता का पेरू <coughs> याला लागले असते बघा. हा एक पेरू, पेरू भरपूर लागले असते, पण काय झालं, तोडलेले ना आम्ही पेरूचं झाड, त्यामुळे त्याला पेरूच नाही लागले. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते हा मी. हा हे बघा पेरूचं फूल, वाव किती छान आहे बघा. कुणाकोणाला आवडलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा पेरूचं फूल. आणि कुणी कुणी पेरूचं फूल असं एवढ्या जवळून पाहिलेलं आहे ते मला सांगा, कमेंट करून सांगा. आता इकडे एक फूल आलं होतं बघा, हे तुम्हाला छोटंसं दिसत असेल की नाही बघा, हे बघा, हे बघा. आता तिथे येणार आहे पेरू. इकडे बघा, इकडे पेरू यायला लागलाय बघा, मागे पेरू येतोय. आता हे पण फुल आहे. आता ह्या फुलाच्या पाकळ्या गळून जाणार आणि त्याला मस्तपैकी असा पेरू येणार. मग पेरू आला की मी तुम्हा सर्वांना खायला बोलवणार आणि नक्की या. आणि आपला की नाही इकडे आहे रामफळ. जसं सीताफळ असतं तसंच असतं रामफळ. तर ह्या रामफळाला पण बघा आता फुलं आली तर तुम्हाला मी याचं पण फुल दाखवते रामफळाचं. हे बघा, हे बघा रामफळाचं फूल कुणी कुणी पाहिलेलं आहे मला कमेंट करून सांगा नक्की. हे बघा, आता हे पाकळ्या गळून जातात आणि तिथे नंतर रामफळ येतं बघा. आहे का, हे रामफळाचं फूल आहे. कळी म्हणतात ह्याला, कळी, रामफळाची कळी. इथे एक आले, अशा भरपूर साऱ्या कळ्या आल्यात आणि त्या भरपूर साऱ्या, हे बघा, हे बघा, औ वाव, हे बघा दिसली का, हे रामफळाची कळी आहे. हे मग याच्या पाकळ्या गळून जाणार आणि तिथेच रामफळ येणार. अशा खूप साऱ्या इकडे कळ्या आलेल्या आहेत आणि त्या आपण बघत आहोत. आणि इकडे तर काही या चिक्कूला आता चिक्कू आलेले नाहीत, ह्याचं अजून टायमिंग खूप आहे, तर त्याला आता थंडीत येणार चिक्कू. तसे थोडेफार आलेत कळ्या, फुलं यायला लागली चिक्कूला. आणि एक इकडे बघा, हे आपल्याला पूर्णपणे गवत काढायचं आहे. तर कोण कोण येत आहे बघा बरं. हे पूर्ण असं गवत काढायचं आहे, सगळं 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 गवत आपल्याला काढायचं आहे. आणि आपल्याला ही लावायची आहे झाडे. तर मी काल मम्मीकडून फुल झाडं आणलेली आहेत, तर तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, ही आहेत आपली झाडं. आता ही कोणती कोणती झाडे आहेत बघा. तर हे आहे जास्वंद. जास्वंद म्हणजे आपण नाही का मोठी गणपतीला फुलं वाहतो, ती ही आहे जास्वंद. ही आहे पांढरी जास्वंद, ह्याला पांढरी येतात, ही पण पांढरी आहे. आणि एक हे आहे गुलाबी जास्वंद, गुलाबी जास्वंदाचं. आणि ही आहे आपली शेवंती. बघा, ह्याला काय म्हणतात, शेवंती. हे आहे शेवंतीचं झाड. अशी छोटी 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 अशी शेवंतीची झाडं मी आणलेली आहेत. तर मम्मीकडून खूप सारी झाडं आणलीत मी. आता आपल्याला पूर्णपणे सगळी लावायची आहेत. बघा, हे कसे सगळी सगळी अशी लावायची आहेत. आणि अरे देवा, कुठं गेले बरं. आणि हे बघा, हा आहे गुलाब. गुलाब हा लाल गुलाब आहे का, लाल गुलाब याला म्हणायचं, लाल गुलाब. आणि सगळी गुलाबाची आहे, जास्वंदाची आहेत. आणि ही आहेत ही जास्वंद. आणि हे बघा, हे हे ह्याला काय म्हणतात, ह्याला काही मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, ह्या फुलाला काय म्हणतात बरं. आणि हे पानं असे आहेत त्याची. तर हे आपण एक लावलेलं आहे आता. हे बघा, इकडे ही दोन झाडे अशी लावली ते बघा, किती छान वाटतंय ना. हे बघा, आहे का बघा, हे असे दोन झाडं लावलीत. याला अशी मस्त अशी छान अशी फुलं आलीत, खूप छान अशी फुलं येतात. आपल्या पाण्याचा पाईप आहे ना, मग तिथंच लावून टाकलीत का तर बाबा त्यांना पाणी हे झालं का नाही का चांगले येतील असे, म्हणून लावलीत ती अशी मस्तपैकी. तर कशी वाटली झाडं मला कमेंट करून सांगा बरं. आणि हे आपलं हे औषध, हे तुम्हाला पाठीमागं दाखवलं ना मी, हे ड्रॅगन फ्रूट आहे, ड्रॅगन फ्रूट आहे हे, ड्रॅगन फ्रूट. आणि इकडं पण आपलं ड्रॅगन फ्रूट आहे. आणि हे आहे रताळी. कुणा कोणी बघितलं आहे रताळी मला सांगा. रताळीचा वेल हे बघा, हा आहे आपल्या रताळीचा वेलाची भाजी पण खूप छान होते. रताळ्याच्या पानांची कोळी कोळी पाने घेतली ना रताळ्याची, खूप अशी सुंदर भाजी लागते. मिरची कांदा टाकून टेस्टी एक नंबर. अशी लाल लाल पानं दिसतात, ही अशी अशी पानं घ्यायची ही अशी, आणि त्याची भाजी बनवायची. पण आता मी भाजीची जर दाखवली असती रेसिपी, पण नाही दाखवू शकत का तर हे छोटूसच आहे ना, म्हणजे एकच वेल आला याला. गेल्या वर्षी भरपूर होती, त्यामुळे भाजी बनवली होती.
आता यावर्षी आपल्याकडे नाही आहे एवढा, एकच वेल आला आहे तो पण. आणि तो जर आता फुलून मोठा झाला तर आपण बनवू शकतो भाजी. आणि हे आपलं आहे दुसरं छोटंसं पेरूचं झाड. आणि हे आहे पानफुटीचं, ह्याला पानफुटी म्हणतात. म्हणजे कसं आहे, हे पानाला पान असं हे आहे ना, पान नुसतं पान जरी लावलं की नाही तरी ह्याला झाड येतं. ह्याला असं म्हणतात पानफुटीचं. बघा, हे एक पान लावलं की नाही आपण एक, तरी हे झाड येतं. आणि हे औषधिक आहे, आयुर्वेदिक आहे. म्हणजे याचं असं खूप काहीतरी औषध म्हणजे स्टोन, पाईल्स याच्यासाठी ह्या पानांचा उपयोग करतात. आणि कुठं पण लावा इकडं. आणि बघा आता हे तुम्हाला दाखवते आपल्या सीताफळीचं झाड. बघा सीताफळं, अरे बाप रे केवढी आली तर सीताफळं. बघा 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 सीताफळं बघा. आणि कोणाकोणाला आवडतं सीताफळं मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या झाडाला खूप सारी सीताफळं आलेली आहेत. आणि आता याच्यातलं मी म्हणजे थोडंसं पिकायला आलं आहे असं एक सीताफळ तुम्हाला काढून दाखवते आणि मग तुम्ही मला सांगा. बघा आता हे बघा, आता हे सीताफळ आहे की नाही, हे बघा, हे बघा, आता हे सीताफळ आहे की नाही, हे 2 दिवसात पिकणार आहे. हे बघा, हे असं झालं की नाही, हे लाल लाल दिसते का तुम्हाला बघा. मग हे असे सीताफळ झाले का हे 2 दिवसात पिकतात. आता हे सीताफळ आहे की नाही, आता परवा दिवशी 1-2 दिवसांनी ते पिकणार आहे, त्यामुळं मी आता हे काढले. अशा आपल्या झाडाला अजून भरपूर सीताफळं आहेत, खूप मोठी मोठी पण आलेली आहेत. बघा, बघू शकता इकडं पूर्णपणे झाड गच्च भरलं आहे. आणि बघा, हे बघा, जवळून दाखवते, जवळून दाखवते. आणि सीताफळं खायला या, सीताफळं खायला या. हे आता काढले मी, पण मी काय करणार आहे, हे आता एक ठेवून बघणार आहे सीताफळ. जर 2 दिवसात पिकलं तर मग बाकीची मी आहे तिकडे सीताफळं पूर्णपणे. बघा हे अशी, हे बघा हे असं, हे पण, हे पण असं. तर मी मग ती काढून टाकणार आहे, घेणार काढून आणि पिकायला ठेवणार. मग पिकल्यानंतर मी तुम्हा सर्वांना बोलवणार सीताफळं खायला या. कोणाकोणाला सीताफळं आवडतात मला सांगा. आणि आपण ज्यांना ज्यांना आवडतात त्यांनी त्यांनी या सीताफळं खायला. बघा हे दुसरं पण मी तोडलेलं आहे, का तर हे बघा हे पिकलेलं सीताफळ, त्यामुळे काही पाखरांनी खाऊन टाकले. त्यामुळे आपण आता हे सीताफळं काढणे गरजेचंच आहे, कारण ह्या सीताफळांना पाड लागलेला आहे, म्हणूनसाठी मग आता हे पण काढले, हे 2 काढले मी. बाय बाय सर्वांना. तशी ही सीताफळं पिकली की मी तुम्हाला बोलावते खायला. आणि सगळ्यांनी सांगा कशी लागली सीताफळं. Bye bye.